नमस्कार, मी आनंद आंबेकर. Deshonnati न्यूज या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एका नव्या मुद्द्यावर दणका हाणण्यासाठी, एका ज्वलंत विषयाची पोलखोल करण्यासाठी आपल्या समक्ष उभा आहे. व्यवस्थेला जाब विचारण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आजचा विषय आहे लाडकी बहीण योजनेवरील खर्चाची आणि यंत्रणांवर असलेल्या दबावाची. विषयाला सुरुवात करण्याअगोदर आपण चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला हाणूया दणके. मतांसाठी मुख्यमंत्र्यांच्या, सॉरी अजित पवारांच्या, सॉरी सॉरी चुकलंच जरा, देवाभाऊंच्या लाडक्या बहीण योजनेचा भरपूर गाजावाजा होतोय. पुढे होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीला ती संजीवनी वाटते. या योजनेचं महात्म्य सांगण्यासाठी मोठ्या शहरात मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. विशेष म्हणजे या कार्यक्रमांना दोन उपमुख्यमंत्र्यांसह मुख्यमंत्री स्वतः जातीनं हजर राहत आहेत. सरकारी यंत्रणांवर या कार्यक्रमासाठी प्रचंड दबाव आहे. गर्दीचं टार्गेट देण्यात आलं आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील लाभ वाटपाचा कार्यक्रम Nagpur आत होत असून या कार्यक्रमासाठी काय काय टार्गेट देण्यात आलं असेल याचा तुम्ही आम्ही विचारही करू शकणार नाही. बाकी टार्गेटची चर्चा न केलेलीच बरी. सध्या Nagpur आत आयोजित कार्यक्रमासाठी जी चर्चा होते ती गर्दीच्या टार्गेटची. लोकसभेच्या पराभवाचा 440 व्होल्टचा झटका लागलेल्या महायुतीला विधानसभा निवडणूक हातातून घालवायची नाही. त्यासाठी हाताशी असलेले सारी शस्त्रे वापरली जात आहेत. जनतेनं दिलेल्या कराचा पैसा असलेली तिजोरी सध्या महायुतीच्या हातात आहे. लाडक्या बहिणीसारख्या लाभाच्या योजनेच्या माध्यमातून ही तिजोरी खाली करण्याचं पातक महायुती सरकार करत आहे. तिजोरी खाली करण्याचा लाभ मतांच्या रूपाने व्हायला हवा, यासाठी यंत्रणांचाही प्रभावी वापर महायुती करत आहे. सरकार हे जनतेचं असतं. जनतेला मूलभूत सोयी पुरवण्याची जबाबदारी सरकारची असते. त्याचा गवगवा करण्याची गरज नसते, कारण सरकारचं हे कर्तव्यच आहे. जनतेसाठी एखादी योजना आणली तर त्या योजनेची अंमलबजावणी यंत्रणेच्या माध्यमातून होत असते. योजनेची माहिती देण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन वाईट नाही, मात्र आम्ही तुम्हाला पैसे दिले, तुम्ही आम्हाला मते द्या असा दम भरणं हे नक्कीच वाईट आहे. ही उपकार्याची भाषा नक्कीच वाईट आहे. तुम्ही आम्हाला निवडून दिलं तरच ही योजना पुढे सुरू राहील अशी भीतीवजा धमकी देण्याचा एकमेव कार्यक्रम सध्या सुरू आहे. कारण महायुतीसाठी योजना म्हणजे सोन्याची अंडी देणारी कोंबडी.
Nagpur आतील कार्यक्रम भव्य करण्यासाठी सर्वच यंत्रणांना टार्गेट देण्यात आला आहे. Nagpur महानगरपालिकेकडे 25,000 महिला आणण्याचं टार्गेट सोपविण्यात आलं आहे. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाकडे 15,000 महिलांना या कार्यक्रमात सहभागी करून घेण्याचं टार्गेट देण्यात आलं आहे. जिल्ह्यातील नगर परिषदा असेल किंवा नगरपालिका असेल यांच्याकडे 10-10 हजार महिलांना आणण्याचं टार्गेट देण्यात आलं आहे. 50,000च्या वर महिला जमा करण्यासाठी यंत्रणांवर प्रचंड दबाव आहे. ही सारी धडपड कशासाठी? आमचा दणका या योजनेच्या उद्देशावर आहे. जनतेसाठी कुठलीही योजना राबविताना सरकारचा उद्देश स्वच्छ असायला हवा, त्यात जनतेचे हितच असायला हवं, स्वार्थ नको. मात्र मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमागे काय स्वार्थ दडला आहे हे आता जनतेपासून लपले नाही. सरकारचा हा स्वार्थ विरोधी पक्ष प्रभावीपणे मांडण्यात अपयशी ठरतोय. मात्र निपक्ष माध्यम म्हणून आम्ही दणके देतच राहणार आहोत. एकीकडे पेट्रोलचे दर वाढवायचे, गॅस सिलेंडरच्या दरात भरमसाठ वाढ करायची, शिक्षणाचा बाजार मांडायचा, सरकारी शाळांकडे मुद्दाम दुर्लक्ष करून खाजगी शाळांना प्रोत्साहन द्यायचं, शिक्षणाच्या अधिकारातही खोडा टाकायचा, शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचे. एकीकडे जनतेच्या पाणीकरात वाढ करायची आणि IPLच्या पोलीस संरक्षण शुल्कात कपात करायची, हा कुठला न्याय? जर शासनाचा अर्थातच महायुतीचा उद्देश स्वच्छ असता तर या राज्यातील शेतकऱ्यांना सोयी सुविधा मिळाल्या असत्या. सामान्य माणूस, मध्यमवर्गीयांच्या खिशावर महागाई, शिक्षण शुल्क आदींचा ताण पडला नसता. लाडक्या बहिणीसारख्या योजनेवरून उच्च न्यायालयानं सरकारला वेळोवेळी फटकारलं नसतं. मध्यमवर्गीयांनी कराच्या स्वरूपात भरलेला पैसा लाभाच्या योजना राबवून फुकट वाटायचा अधिकार यांना दिला कोणी? राज्यात आतापर्यंत आयोजित केलेल्या आणि Nagpur आत होऊ घातलेल्या कार्यक्रमावर कोट्यवधींचा खर्च हे नेते स्वतःच्या खिशातून करत आहेत का? स्वतःची प्रॉपर्टी विकून राज्यातल्या महिलांना आम्ही पैसा देत असल्याच्या तोऱ्यात वावरणाऱ्या या नेत्यांना आम्ही यापुढेही जाब विचारणारच, दणके हाणणारच. ही योजना कायमस्वरूपी राबविण्यासाठी रकमेची तरतूद कोठून करणार आहात हे उत्तर Nagpur च्या कार्यक्रमातून महाराष्ट्रातील तमाम जनतेला अपेक्षित आहे. शिंदे साहेब, देवाभाऊ, देणार ना उत्तर? आजचा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. असत्यावर हाणत रहा दणके आणि बघत रहा deshonnati news. नमस्कार.